नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
एकसंबा येथील चन्नम्मा सर्कल नजीक ट्रॅक्टर दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात एक ठार झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली. चाऊस शौकत डांगे वय 42 असे मृत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत पोलीस स्थानकातून मिळालेल्या अधिक माहिती अशी की एकसंबा होऊन नणदी फॅक्टरीकडे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर क्रमांक KA 48 TA 0025 आणि मृत चाऊस शौकत डांगे हे शहरातील राणी चन्नम्मा सर्कलकडे जात असताना झालेल्या अपघातात चाऊस यांच्या हातापायाला, पोटाला गंभीर दुखापत झाली. दरम्यान ट्रॅक्टर चालक फरार झाला आहे. जखमी चाऊस यांना अधिक उपचारासाठी बेळगावकडे हलवताना त्यांचा मृत्यू झालाय. त्यानंतर रात्री उशिरा उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. सदर घटनेची नोंद सदलगा पोलीस स्थानकात झाली असून घटनास्थळी पोलीस स्थानकाचे ASI RR Talwar व सहकाऱ्यांनी भेट देऊन पंचनामा केला. अधिक तपास सदलगा पोलीस करत आहेत. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.